नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. नांदेड सिटी टाउनशिप अद्याप नियोजनाच्या दृष्टिकोनातून पुणे महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरण अर्थात PMRDAच्या आधिपत्याखाली आहे. त्यामुळे नागरी सुविधांसाठी ही टाउनशिप विकासकांच्या आधिपत्याखाली असताना अशा परिस्थितीत कर आकारणी कशी करावी याचं मार्गदर्शन सरकारकडून घेऊन त्यानंतरच महापालिकेने नांदेड सिटीतील मिळकत कराची आकारणी करावी अशी मागणी लोकप्रतिनिधींकडून करण्यात येते आहे.
नांदेड सिटीमध्ये कर आकारणी करसंकलन विभागाने 66% सूट देऊन 33% कर आकारणीची बिलं पाठवली आहेत. याबद्दल नागरिकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. विकसकांनी स्पष्टीकरण दिलं आहे. कायद्यामधली तरतूद जी आहे ती 12.8 अशी सांगते की हा प्रकल्प 10 वर्षामध्ये पूर्ण व्हायला पाहिजे. या प्रकल्पाची सुरुवात कधी झाली, हा प्रकल्प कधी पूर्ण झाला, या कालावधीमध्ये 66% कन्सेशन देणं आवश्यक आहे. जेव्हा प्रत्यक्ष ताबा दिला जातो त्यावेळेला या बाबतीत सर्व तारखा महानगरपालिकेने आणि विकसकांनी जाहीर कराव्यात, लोकांच्या मनातल्या शंका दूर कराव्यात अशी आमची मागणी आहे. मी सोमवारी महापालिका आयुक्त यांना या संदर्भात भेटणार आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.